सार्वजनिक कार्यक्रम, सभा, विवाह समारंभ, मोठमोठ्या हॉटेल्स, धार्मिक स्थळ आदी ठिकाणी होणाऱ्या गर्दीमुळे कोरोनाची दुसरी लाट राज्यात येऊ पाहत आहे. ती पूर्वीपेक्षा अधिक धोकादायक असल्याने आरोग्य विभाग पुन्हा एकदा कामाला लागला आहे. पूर्वीसारखेच पुन्हा एकदा कोरोना रुग्ण मोठ्या प्रमाणावर सापडत आहे. ही बाब चिंताजनक असल्याने आता कोरोना संदर्भातले नियम जिल्हाधिकारी यांनी अधिक कडक करण्याचे आदेश दिले आहे. त्यामुळे सिन्नर तालुक्यातील नागरिकांनी काळजी न घेतल्यास आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात येणार असल्याची माहिती सिन्नर उपविभागीय अधिकारी पूजा गायकवाड यांनी SN न्यूजच्या माध्यमातून दिली.
नमस्ते, मी पूजा गायकवाड, उपविभागीय अधिकारी सिन्नर. आज जी परिस्थिती आहे आपण पाहत आहोत, गेल्या काही दिवसांमध्ये संपूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये आणि विशेषतः सिन्नर तालुक्यामध्ये देखील कोविड रुग्णांचं जे प्रमाण आहे ते जे मध्ये जे काही संख्या घटत चालली होती, आता परत एकदा आपल्याला एक ते रुग्णांचं प्रमाण वाढण्यामध्ये एक सर्ज दिसत आहे, एक हाय लेवल येत आहे. त्यामुळे जिल्हाधिकारी महोदयांच्या देखील दिनांक 17 फेब्रुवारीचा एक आदेश प्राप्त झालेला आहे. त्यानुसार आपल्याला जे कोविडचे जे उपाययोजना करण्याचे नियम आहेत ते आणखीन काटेकोर, आणखीन कडक, आणखीन जास्त करण्याचे हे जे नियम आपल्याला प्राप्त झालेले आहेत. आपल्या उपविभागामध्ये आणि सिन्नर तालुक्यामध्ये देखील आपल्याला हे कोविडचं जे संकट आहे ते कमीत कमी करण्यासाठी आणखीन स्ट्रिक्ट उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे. जिल्हाधिकारी महोदयांच्या दिनांक 17च्या आदेशान्वये आपल्याला जे आदेश प्राप्त झाले आहेत त्याच्या अंमलबजावणी आपण सिन्नर तालुक्यामध्ये देखील करणार आहोत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे मंगल कार्यालय आहेत, लॉन्स आहेत किंवा जिथेही काही हॉल्स आहेत जिथे मोठ्या प्रमाणामध्ये कार्यक्रम घेतले जातात, त्या लोकांसाठी एक महत्त्वपूर्ण सूचना आहे की आपल्या जी काही क्षमता आहे सोशल डिस्टन्सिंगचं वगैरे पालन करून आपल्या जी काही रूम आहे, हॉल आहे, लॉन आहे त्याची कॅपॅसिटी ओळखून एक आपल्या कोविडच्या उपाययोजना अंतर्गत मिनिमम लोकांना जे आपण प्रवेश देत आहोत त्याचं काटेकोरपणे अंमलबजावणी झाली पाहिजे. उपस्थित लोकांनी सर्वांनी मास्क घातला पाहिजे, कंपल्सरी हँड सॅनिटायझरचा वापर केला पाहिजे. एंट्रन्सवर हे टेम्परेचर गननी त्या सर्व लोकांचं टेम्परेचर चेक करूनच आत त्यांना प्रवेश दिला पाहिजे. आता आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जिथं अशा लॉन्स, मंगल कार्यालय, हॉल्समध्ये क्षमतेपेक्षा जास्त गर्दी दिसून आली, सोशल डिस्टन्सिंगचं पालन होत नसताना दिसून आलं, लोक मास्क किंवा सॅनिटायझरचा वापर न करताना दिसून आले, तर मात्र आपण त्या जागा मालक आणि जे कार्यक्रमाचे जे आयोजक आहेत त्यांना आपण जबाबदार धरणार आहोत आणि आपत्ती व्यवस्थापन कायदा अंतर्गत त्यांच्यावर आपण गुन्हे दाखल करणार आहोत. ही खूपच स्ट्रिक्ट सूचना आहे. आपल्याला आपत्ती व्यवस्थापन कायद्याअंतर्गत हॉटेल, लॉन्स आहेत किंवा मंगल कार्यालय आहेत, हॉल्स आहेत, तिथे कार्यक्रम आयोजित करताना आपण कोविडचं नियमांचं काटेकोरपणे पालन करू. आपल्या या कार्यक्रमामुळे कुठेही या साथीचा फैलवा होणार नाही. लोक जास्तीत जास्त याच्यामधून कसे सुखरूप परत कार्यक्रमानंतर बाहेर पडतील ह्याची आपण आयोजकांनी आणि जागा मालकांनी सगळ्यात महत्त्वपूर्ण घेण्याची ही जबाबदारी आहे. त्यानंतर देखील एक महत्त्वपूर्ण सूचना आहे की जिथे तिथे सार्वजनिक ठिकाणी लोकांची गर्दी होणार आहे, कुठलाही सार्वजनिक कार्यक्रम आपण घेणार आहोत त्या ठिकाणी जिथे लोक जमणार आहेत तिथे पोलिसांची कोविडच्या पार्श्वभूमीवर पूर्व परवानगी घेणं ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. परवानगी न घेता कुठेही सार्वजनिक ठिकाणी गर्दी जमली असं निदर्शनास आलं तर जिल्हा प्रशासनाच्या वतीने आम्ही त्यांच्यावर आपत्ती व्यवस्थापन कायद्याअंतर्गत कारवाई करणार आहोत. त्यामुळे जिथे जिथे सार्वजनिक ठिकाणी गर्दी होणार आहे तिथे सर्वात प्रथम पूर्व परवानगी घेऊनच असा कार्यक्रम आयोजित करावा आणि त्या कार्यक्रमामध्ये देखील कोविडचे जे काही उपाययोजना आहेत, सोशल डिस्टन्सिंग, मास्कचा वापर, हँड सॅनिटायझरचा वापर आणि कमीत कमी लोक कमीत कमी वेळ तिथे उपस्थित राहतील याची काटेकोरपणे अंमलबजावणी करावी. त्या व्यतिरिक्त देखील जी काही वेळोवेळी स्वच्छता पाळणं आहे ते सर्वांनी आपल्याला याचं पालन करायचं आहे. हॉटेल्स रेस्टॉरंट्समध्ये देखील ही सूचना लागू होते. हॉटेल्स रेस्टॉरंट्समध्ये देखील जे जे काही कमीत कमी लोक उपस्थित राहतील, सोशल डिस्टन्सिंग फॉलो होईल, स्वच्छता राखली जाईल, कुठल्याही आपल्या बाहेर पडण्याने या कोविड रोगाचा संसर्ग वाढणार नाही, आपल्यामुळे त्याचा जास्तीत जास्त प्रसार होणार नाही, कमीत कमी आपण ह्या संकटामधून कसं सावरू शकू याचा आपल्याला प्रयत्न करायचा आहे. त्यामुळे लॉन्स, मंगल कार्यालय, हॉल्स, हॉटेल्स, रेस्टॉरंट्स, सार्वजनिक ठिकाणी होणारी गर्दी, सार्वजनिक कार्यक्रम आणि त्याचबरोबर सगळं सर्वप्रथम स्वच्छतेचे नियम हे सर्व आपल्याला इथं काटेकोरपणे या दृष्टीने आपल्याला प्रयत्न करणं, ह्या रोगाचा फैलाव हा कमीत कमी होईल यासाठी प्रयत्न करणं खूप गरजेचं आहे. आपण हे करत आहोत. ह्यानंतर देखील आपल्याला जर जाणवलं की कोविडचा संसर्ग वाढणार आहे तर मात्र आपण एकदमच कंटेनमेंट झोन सारखी जी पहिली आपली परिस्थिती होती तशी देखील आपल्याला लोकांना परत लॉकडाऊन आणि परत कंटेनमेंट झोनची परिस्थिती करण्याची आपल्याला वेळ येऊ शकते. त्यामुळं आपण बाहेर वावरत असताना एकदम काळजीपूर्वक वावरणं गरजेचं आहे. आपल्यावर आणखीन ती मार्च एप्रिल महिन्याची वेळ येऊ नये. आपण कमीत कमी ह्या प्रमाणामध्ये आपलं नुकसान होऊन ह्या रोगातून आपण ह्या संकटातून बाहेर पडावं अशीच आमची जिल्हा प्रशासनाच्या वतीने आपल्याला विनंती आहे. त्यामुळे जिल्हाधिकारी महोदयांच्या दिलेल्या आदेशानुसार आपण आपत्ती व्यवस्थापन कायद्याअंतर्गत आपल्यावर गुन्हे दाखल करण्याची वेळ येऊ नये म्हणून आपल्याला विनंती आहे की जे कोविडचे नियम आहेत त्याचे काटेकोरपणे पालन करावं, कमीत कमी गर्दी होईल या दृष्टीने प्रयत्न करावा. Hotels, restaurants, mall, sorry, lawns, मंगल कार्यालय, हॉल्स आणि सार्वजनिक ठिकाणी होणारी गर्दी यावर मात्र खूप काटेकोरपणे जिल्हा प्रशासनाचं लक्ष आहे. त्यामुळे आपणास विनंती आहे की ह्या सूचनांचं काटेकोरपणे पालन करावं आणि जिल्हा प्रशासनास सहकार्य करावं.